तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्हा होमगार्डबाबत ही सूचना असणार आहे. आपले काही मित्र आहेत यवतमाळ जिल्ह्यासाठी, त्यांची एक डिमांड होती की यवतमाळमध्ये जी काही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे त्याची आम्हाला माहिती उपलब्ध होईल का? तर आपण ही सर्व माहिती त्यांच्यासाठी इथे या ठिकाणी उपलब्ध करत आहोत. तर बघा, यामध्ये सर्व डिटेल आहे, आपण सर्व डिटेल या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, विषय महत्त्वाचा आहे, निवड व प्रतीक्षा यादी जाहीर करण्याबाबत अधिसूचना आहे. यवतमाळ जिल्हा होमगार्ड संदर्भातली ही बातमी आहे. ओके, आता हा विषय महत्त्वाचा नाही आहे आपल्या, हे सर्व झालेलं आहे, त्या कारणामुळे पुन्हा पुन्हा वाचण्यात काही त्याला महत्त्वाचा विषय नाही आहे. तर यामध्ये फक्त एकच महत्त्वाचा विषय आहे की आक्षेप नोंदवायची जी तारीख होती त्यामध्ये सुद्धा कुणीही आक्षेप या ठिकाणी नोंदवलेला नाही. या ठिकाणी बघा, फिजिकल झालेला आहे, त्यानंतर आक्षेप नोंदवायच्या तारखा वगैरे आहेत यामध्ये दिलेल्या, यामध्ये सुद्धा त्यांनी माहिती सांगितलेली आहे, परंतु ही माहिती आपल्या महत्त्वाची नाही आहे. यातनी इथं काय सांगितलेलं आहे, तसेच प्रतीक्षा यादी ठेवण्यात आली असून प्रतीक्षा यादी ही 31/3पर्यंत वैध राहील, 31/3/25पर्यंत वैध राहील. म्हणजे काय, तर 31/3/25पर्यंत जर जे उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत त्यांनी जर या ठिकाणी जॉईन केलं नाही तर जे काही विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत त्यांची या ठिकाणी वेटिंग सिलेक्ट होणं सुरू होईल. म्हणजे कसं आहे की 31/3पर्यंत ही जी प्रोसिजर आहे भरती होण्याची वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांसाठी ही वैध राहील, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, समजा एखाद्याने आता हा महिना 2-3 महिने होमगार्ड केला आणि त्यांनी जर रिझाईन दिला किंवा सोडून दिलं तर ते 25पर्यंत जे वेटिंगवर विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी घेणार आहेत. ही महत्त्वाची गोष्ट होती, ही आपली सुटली असती, परंतु आपण ती अपडेट केलेली आहे. तसेच प्रतीक्षा यादी ठेवण्यात आली असून प्रतीक्षा यादी ही दिनांक 31/3पर्यंत वैध राहील, त्यानंतर यादी संपुष्टात येईल. ओके, त्यानंतर यादी संपुष्टात येईल, संपून जाईल. प्रशिक्षण संदर्भातील पुढील सूचना ही या आपल्या साईटवर आपल्याला पाहायला मिळणार आहे, या संकेतस्थळावर देण्यात येईल व पुढील सूचना आपल्या पथक कार्यालयाशी संपर्क प्राप्त करून घ्याव्यात. ओके, यामध्ये महत्त्वाचा विषय फक्त हा एवढा असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि यादी कधीपर्यंत राहील ते 31/3पर्यंत वैध राहील. चला बघू आपण डिटेल आता यामध्ये. तसेच निवड झालेल्या उमेदवारांचे वैद्यकीय तपासणीसुद्धा या ठिकाणी होणार आहे, तीसुद्धा तुम्हाला इथं करून घ्यावी लागणार आहे. आणि पोलीस व्हेरिफिकेशनचा जो विषय होता आपला पहिल्यापासून, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तसेच निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे पुढे वैद्यकीय तपासणी आणि पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात येईल. यामध्ये अपात्र जर तुम्ही असले, तुमच्याकडे जर पोलीस व्हेरिफिकेशन नसेल किंवा मेडिकल जर तुम्ही या ठिकाणी केलेलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र घोषित केल्या जाऊ शकता, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. दोन्ही सोपे विषय आहेत, पोलीस व्हेरिफिकेशनही सोपा विषय आहे, काही मोठा विषय नाही आहे. तुमच्यावर जर कुठली केस नसेल तर, जर तुमच्यावर कुठली FIR दाखल असेल, गुन्हा नोंद असेल तर ते तुमच्यासाठी अडचणीचं ठरू शकते, तर त्या कारणामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. परंतु जर तुमचं तुमच्यावर कुठली केस वगैरे नसेल तर ते सहज कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी पोलीस व्हेरिफिकेशन मिळून जाईल. त्याचबरोबर वैद्यकीय तपासणी जी सांगितलेली आहे तर ही तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्हा सामान्य रुग्णालयामधील मधले जे काही डॉक्टर्स असतात ते डॉक्टरसुद्धा तुमची या ठिकाणी चाचणी करू शकतात, तपासणी करू शकतात. ओके, ते सुद्धा या ठिकाणी चालू शकते. तर हे दोन्ही जर तुम्ही नाही दिले तर तुम्ही या ठिकाणी अपात्र असणार आहे. हे महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपला झालेला आहे. आता इथं आपण बघू महत्त्वाचा विषय आपला जिल्हा समादेशक होमगार्ड यवतमाळ. या ठिकाणी बघा पथकनिहाय निवड झालेल्या उमेदवारांची ही सर्व यादी असणार आहे. पथक कुठलं आहे आपलं पहिलं, तर यवतमाळ पथक हे पहिल्यांदा आपण घेणार आहोत. तर यामध्ये बघा या ठिकाणी यवतमाळ पथक पुरुष उमेदवारांची जी निवड यादी आहे, बघा निवड यादी आहे म्हणजे सिलेक्ट झालेले विद्यार्थ्यांचे हे नाव आहेत सर्व. आणि या ठिकाणी किती विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत यवतमाळ पथकासाठी, तर बघा या ठिकाणी 37 नंतर आहे का खाली, ओके आहे 37 नंतर बघा या ठिकाणी 52 विद्यार्थी यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, किती विद्यार्थी घेतलेले आहेत तर 52 विद्यार्थी या ठिकाणी यांनी सिलेक्ट केलेले आहेत. आणि जो कट ऑफ लागलेला आहे हा यवतमाळ पथकाचा तो 25 या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे, ही गोष्ट समजून घ्या. त्यानंतर पुढचा विषय आहे वेटिंग लिस्ट. तर प्रतीक्षा यादी बघू आपण. या ठिकाणी आपण हे जे वरचे कॅन्डिडेट आहेत हे सर्व सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट आहेत, 52 कॅन्डिडेट त्यांनी घेतलेले आहेत आणि कट ऑफ या ठिकाणी 25वर लागलेला आहे. त्यानंतर जी वेटिंग लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट बघा किती आहे, तर वेटिंग लिस्टचे विद्यार्थी त्यांनी घेतलेले आहेत या ठिकाणी 28, 28 नंतर 29 सुद्धा आहे. ओके, बघू आपण लास्ट कॅन्डिडेट त्यांनी किती ठेवलेला आहे, तर 60 विद्यार्थी या ठिकाणी यांनी घेतलेले आहेत वेटिंग लिस्टसाठी. आणि याचा जो कट ऑफ लागलेला आहे हा कट ऑफ आहे 24, म्हणजे 24 मार्क्स जरी तुम्हाला असले तरी तुम्ही वेटिंग लिस्टवर आहे. आणि 31 जे आपण वर डेट बघितलेली आहे तिथपर्यंत तुमचा चान्सेस आहेत होमगार्डमध्ये सिलेक्शन होण्याचे. अजून काही तुमच्या कमेंट्स असल्या, काही अडचण असली तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. दुसरा महत्त्वाचा विषय यामध्ये असा आहे की निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमधला जो फरक आहे नेमका तो फरक बघून घ्या एकदा, नंतर आपण पुढे जाऊ. तर यवतमाळ पथक पुरुष उमेदवारांची या ठिकाणी बघा, ही प्रतीक्षा यादी आहे. या ठिकाणी बघा ही प्रतीक्षा यादी आहे. हे जे विद्यार्थी आहेत हे खालील विद्यार्थी सर्व प्रतीक्षा वेटिंगवाले विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी जे आहेत यांचं इथं या ठिकाणी सर्व सिलेक्शन झालेलं आहे. ही वरची लिस्ट जी आहे ती निवड झालेल्या विद्यार्थ्यांची आहे, खालची लिस्ट जी आहे ही वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्याची आहे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी जर समजा हे शेवटचे 4 विद्यार्थ्यांनी जर जॉईन केलेलं नाही होमगार्ड, ओके, या विद्यार्थ्यांनी जर होमगार्ड जॉईन केलं नाही तर ॲटोमॅटिक हे जे विद्यार्थी आहेत हे यांचं सिलेक्शन होमगार्डमध्ये होणार आहे. अशा प्रकारे ही वेटिंग लिस्ट काम करत असते. या वरच्या विद्यार्थ्यांनी काही कारणास्तव काही काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन पोलीस भरतीमध्ये झालेलं असेल, काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन काही आरोग्य भरतीमध्ये किंवा कुठेही इतर ठिकाणी सिलेक्शन झालेलं असेल किंवा कुठं सिलेक्शन झालेलं जरी नसेल तरी त्यांची जर इच्छा नसेल होमगार्डसाठी जॉईन करण्याची, तरीसुद्धा हे या ठिकाणी अबसेंट राहतील आणि हे अबसेंट जर राहिले तर या ठिकाणी तुमची निवड या ठिकाणी होणार आहे, जे वेटिंगचे विद्यार्थी आहेत त्यांची. ओके, तर बघू आपण पुढचा विषय. यवतमाळ पथक झालेला आहे, आपण वेटिंग लिस्टसुद्धा बघितलेली आहे. यवतमाळ पथकाची 25 24 मार्क्स आहेत या ठिकाणी. ओके, यवतमाळ पथक महिला उमेदवारांचा बघू आता आपण विषय. यवतमाळ पथक महिला उमेदवारांचा विषय असा आहे की ही जी निवड यादी आहे, निवड झालेल्या ज्या विद्यार्थिनी आहेत, महिला आहेत, त्यांचे बघा किती विद्यार्थिनी इथं निवड झालेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा 14 विद्यार्थिनी या ठिकाणी 14 महिला उमेदवार या ठिकाणी सिलेक्शन यांचं झालेलं आहे. किती? 14 महिला उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कट ऑफ जो लागलेला आहे, हा कट ऑफ या ठिकाणी 30 मार्क्सचा लागलेला आहे यवतमाळ पथक महिला उमेदवारांसाठी. ओके, त्यानंतर यवतमाळ पथक महिला उमेदवारांची जी वेटिंग लिस्ट आहे ती कितीवर आहे ती आपण बघू या ठिकाणी. बघा, तुम्हाला सर्व समजून जाईल असा विषय आहे, कारण की फास्ट वगैरे मी काही जास्त तुम्हाला सांगत नाही आहे. सरळ सरळ तुम्हाला समजून जाण्यासारखा विषय आहे, कारण की सर्व चार्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि तुम्हाला मी सुटसुटीतमध्ये सर्व सांगतो आहे. त्या कारणामुळे जास्त असं गडबड करायची काही आवश्यकता नाही. पुन्हा पुन्हा तुम्ही व्हिडिओ जर बघितला तरीसुद्धा चालेल, तुम्हाला समजून जाईल विषय. ओके, यवतमाळ पथक महिला उमेदवारांची गुणानुक्रमे प्रतीक्षा यादी आहे, वेटिंग लिस्ट आहे. या ठिकाणी वेटिंग लिस्टवर किती विद्यार्थी ठेवलेले आहेत तर बघा या ठिकाणी 20 विद्यार्थिनी या ठिकाणी 20 महिला ज्या आहेत उमेदवार, ओके, 20च आहेत महिला, खाली वणी पथक आहे. ओके, तर या ठिकाणी हे कुठलं पथक बघतोय आपण, तर यवतमाळ पथक महिला उमेदवारांची प्रतीक्षा यादी आपण बघतो. या ठिकाणी बघा 20 महिला उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर आहेत आणि वेटिंगचा जो कट ऑफ आहे हा या ठिकाणी 26 लागलेला आहे. ओके, या ठिकाणी 26 कट ऑफ आहे. हे सुद्धा मार्क्स महत्त्वाचे आहेत या ठिकाणी बघा, हे सुद्धा तुम्ही चेक करत राहा. 28 मार्क्स वेटिंगवर आहे. ओके, 28 मार्क्स वेटिंगवर आहे म्हणजे कॉम्पिटिशन खूप जास्त होती या ठिकाणी, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, हे सुद्धा हे मार्क्स सुद्धा तुम्ही थोडे याकडे नजर तुमची असू द्या, कारण की इथं 28 आहे आणि या ठिकाणी आपण शेवटचा उमेदवार बघितला तो 26 आहे. ओके, 26 मार्क्स आहेत. तर 20 विद्यार्थिनी या ठिकाणी वेटिंगवर आहेत. पुढचं पथक बघू आपण, वणी असेल. ओके, वणी आहे या ठिकाणी बघा, पथक वणी आहे. वणी पथकामध्ये पुरुष उमेदवारांची गुणानुक्रमे निवड यादी, निवड झालेले विद्यार्थी किती आहेत यामध्ये बघू, डायरेक्ट खाली बघू आपण 24 विद्यार्थी या ठिकाणी, 24 विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. बघा 24 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत, यांचा कट ऑफ लागलेला आहे 26 मार्क्सचा. ओके, 26 मार्क्सचा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. टॉपर मार्क्स किती आहेत विद्यार्थ्याला, तर बघा या ठिकाणी टॉपर मार्क्स जर बघितले आपण तर 30 मार्क्स. बरं, हे काही तुम्हाला सध्या टॉपर्स आणि याची काही गरज नाही, आपण डायरेक्ट कट ऑफ बघू, कारण की मग तुमचं कन्फ्युजन वगैरे यामध्ये होऊ शकते. कट ऑफ आणि डायरेक्ट मार्क्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, तर या ठिकाणी 24 विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत. बघा 24 विद्यार्थी, शेवटचा विद्यार्थी यांनी घेतलेला आहे, 26 मार्क या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर बघा वणी पथक पुरुष उमेदवारांची जी वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट किती आहे, तर 6 विद्यार्थ्यांची. ओके, खाली आहे का? आहे. ओके, वणी पथकामध्ये जे पुरुष उमेदवार आहेत वेटिंगवर हे किती आहेत? तर या ठिकाणी 30 उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर आहेत आणि वेटिंगचा सुद्धा कट ऑफ या ठिकाणी 24 असणार आहे. ओके, 24 कट ऑफ या ठिकाणी वेटिंगचा असणार आहे. म्हणजे 24च्या दरम्यान किती शेवटचा किती घेतला यांनी बघा, 26 ते 24 दरम्यान जर तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्ही या ठिकाणी तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं वेटिंगमध्ये. ओके, पुढचा विषय बघा, वणी पथक महिला उमेदवारांची गुणानुक्रमे निवड झालेली आहे या ठिकाणी. तर किती या ठिकाणी फक्त वणी पथकामध्ये यांनी 2च महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर बघा 32 कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे, दोन्ही महिलांना या ठिकाणी 32 मार्क्स आहेत. प्रतीक्षा यादी किती आहे, वेटिंग लिस्ट किती आहे बघा, वणी पथक महिला उमेदवार निवड झालेल्या 2 महिला उमेदवार आहेत, दोघींनासुद्धा या ठिकाणी 32-32 मार्क्स आहेत. ओके, तर पुढचा बघा वेटिंग लिस्ट आहे. वणी पथकामधले ज्या काही महिला आहेत वेटिंग लिस्टला किती ठेवलेल्या आहेत त्यांनी बघा, 10 महिला या ठिकाणी वेटिंगवर आहेत वणी पथकामध्ये आणि जो कट ऑफ मार्क्स आहे या ठिकाणी 28 मार्क्स आहे. खूप जास्त कॉम्पिटिशन आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. 31पासून यांनी सुरुवात केलेली आहे बघा, 31पासून 31 ते 28पर्यंत हा कट ऑफ या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे वेटिंगसाठी. ओके, त्यानंतर पुढचा विषय बघा, तुम्हाला काही जर समजलं नसेल तर तुम्ही डायरेक्ट कमेंटमध्ये विचारू शकता, डायरेक्ट तुम्हाला मी सुद्धा कमेंट्समध्ये उत्तर देऊ शकतो. ओके, त्यानंतर बघा पुढचा पथक आहे या ठिकाणी पांढरकवळा हे पथक आहे. ओके, पांढरकवळा पथकामध्ये बघू आपण पुरुष उमेदवार किती सिलेक्ट झालेले आहेत या ठिकाणी. तर या ठिकाणी फक्त 5 उमेदवार या ठिकाणी घेतलेले आहेत. बघा पांढरकवळामध्ये 5 उमेदवार या ठिकाणी घेतलेले आहेत, सिलेक्ट झालेले आहेत आणि हे 30 मार्क्स यांचा इथं कट ऑफ लागलेला आहे पांढरकवळा पथकासाठी. त्यानंतर वेटिंग लिस्टमध्ये किती ठेवलेले आहेत त्यांनी, तर 10 विद्यार्थी ठेवलेले आहेत त्यांनी वेटिंग लिस्टमध्ये. ओके, तर वेटिंग लिस्टचा जो कट ऑफ आहे हा 30 ते 26 मार्कच्या दरम्यान आहे. ओके, 30 ते 26 मार्कच्या दरम्यान हा वेटिंगचा कट ऑफसुद्धा या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा पथक आहे दारव्हा. दारव्हा पथक आहे. दारव्हा पथकामध्ये बघा पुरुषांचा विषय आहे, पुरुष निवड झालेले उमेदवार आहेत या ठिकाणी किती झालेले आहेत निवड, तर या ठिकाणी एकूण. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दारव्हा आपण बघतोय. दारव्हा जे पथक आहे यवतमाळ जिल्ह्यातील, त्याची माहिती या ठिकाणी उपलब्ध आहे. तर बघा निवड यादी आहे, कुणाची आहे, तर पुरुष उमेदवारांची निवड यादी आहे दारव्हा पथकामध्ये. ओके, किती विद्यार्थी घेतले यांनी बघा या ठिकाणी डायरेक्ट बघू आपण. या ठिकाणी 19 विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत, सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. किती विद्यार्थ्यांचं, तर 19 विद्यार्थ्यांचं. या ठिकाणी कट ऑफ किती लागलेला आहे, तर या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे 28 मार्क्सचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. ओके, 19 विद्यार्थी, 28 मार्क्स कट ऑफ, दारव्हा पथक, पुरुष उमेदवार निवड यादी. ओके, त्यानंतर बघू आपण प्रतीक्षा यादी बघू. प्रतीक्षा यादीमध्ये किती ठेवलेले आहे त्यांनी, 9. ओके, 10 आहे. 10 नंतर यांनी 30पर्यंत ठेवलेले आहेत. मला वाटते 30 उमेदवार या ठिकाणी यांनी ठेवलेले आहेत. दारव्हा पथकामध्ये वेटिंग लिस्टवर किती मार्क्स आहे वेटिंग? 26 मार्क्सचा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे वेटिंगसाठी. ओके, 26च्या वर जर तुम्हाला मार्क्स असतील आणि तुमचं निवड झाले नसेल तर तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये जर तुम्ही असेल तर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट होण्याचे चान्सेस या ठिकाणी असणार आहेत. ओके, त्यानंतर बघू आपण पुढचा विषय, पुढचं पथक बघू. महिलांचा विषय आहे. दारव्हा पथकामध्ये महिलांची जी निवड यादी आहे ती किती आहे? तर या ठिकाणी 10 महिला यांनी घेतलेल्या आहेत. बघा, निवड यादी आहे कुणाची आहे? महिलांची आहे. पथक कुठला आहे? दारव्हा आहे. या ठिकाणी किती महिला घेतलेल्या आहेत? तर 10 महिलांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे आणि कट ऑफ किती लागलेला आहे? तर या ठिकाणी 32 हा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. 32 मार्क्स ज्या महिलांना असतील त्या महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, त्या या ठिकाणी क्वालिफाय झालेल्या आहेत. त्यानंतर बघा यांची प्रतीक्षा यादी बघू आपण. तर दारव्हा पथक महिला उमेदवारांची प्रतीक्षा यादी किती आहे? तर 2 3 4, ओके, 20पर्यंत ठेवलेलं आहे मला वाटते. ओके, 20पर्यंत यांची प्रतीक्षा यादी असणार आहे. दारव्हा पथकातील ज्या महिला आहेत त्यांची प्रतीक्षा यादी आहे 20 मार्क्स या ठिकाणी 20 विद्यार्थिनी यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत. आणि या ठिकाणी बघा जो कट ऑफ लागलेला आहे हा कट ऑफ किती आहे? तर या ठिकाणी कट ऑफ आहे 26 मार्क्सचा कट ऑफ या ठिकाणी ठेवलेला आहे त्यांनी वेटिंगसाठी. ओके, सिलेक्शन झालेल्या विद्यार्थिनी बघितले आपण वर दोनच विद्यार्थी नाही सॉरी वर 10 विद्यार्थिनी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत, त्यांचा कट ऑफसुद्धा या ठिकाणी 32 लागलेला आहे. 10 विद्यार्थिनी 32 कट ऑफ, दारव्हा पथक, महिला उमेदवार आणि त्यानंतर ही काय आहे तर हे निवड यादी आहे, सिलेक्शन झालेलं आहे. ओके, दारव्हा पथक संपला आपला विषय. त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. पुसद पथक आहे. ओके, तर या ठिकाणी बघा पुसद या पथकासाठी विषय असणार आहे. तर पुसद पथक आहे, त्यानंतर निवड यादी आहे. पुसद पथकामधले पुरुष उमेदवार आहेत. पुरुष उमेदवारांचं सिलेक्शन किती विद्यार्थी घेतले या ठिकाणी? तर पुसदमध्ये बघा 20 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. 20 विद्यार्थी. ओके, 20 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि 30 मार्क्स या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे पुसद पथकामध्ये पुरुष उमेदवारासाठी. ओके, निवड झालेले उमेदवार आहेत ज्यांना 30 मार्क्स आहेत ते या ठिकाणी सिलेक्शन यांचं झालेलं आहे. काही विद्यार्थी वेटिंगवर सुद्धा असू शकतात 30मध्ये सुद्धा, जे काही ज्येष्ठ ते जे वयानुसार सिलेक्शन होतं ते सुद्धा इथं महत्त्वाचा विषय आहे. तर बघू आपण या ठिकाणी वेटिंगवर किती ठेवलेले आहेत उमेदवार. तर बघा हा पहा 30 मार्क्सवाला विद्यार्थी सिलेक्ट पण झालेला आहे आणि 30 मार्क्सवाला विद्यार्थी वेटिंगवर सुद्धा या ठिकाणी आहे. तर हे वयाचं अंतर असेल. ओके, पुसद आहे. पुसदमध्ये किती उमेदवार घेतले? 20 उमेदवार घेतलेले आहेत. कट ऑफ लागलेला आहे त्यांचा 30 मार्क्स. त्यानंतर वेटिंगवर किती विद्यार्थी आहेत पुसद पथकामध्ये? तर 9, 10, 30. ओके, 30 विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत आणि वेटिंगचा कट ऑफसुद्धा 28 या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा महिलांचा विषय आहे. पुसद महिला उमेदवार निवड यादी, पुसद पथक, किती महिला घेतल्या या ठिकाणी बघा 14. ओके, 14 महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत. 14 महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. 14 महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे 32 मार्क्सचा. ओके, 32 मार्क्सचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. ही निवड यादी आहे पुसद महिला पथकांसाठी. आणि पुसद पथकासाठी जे काही वेटिंग लिस्ट आहे महिलांची ती किती आहे तर बघा या ठिकाणी वेटिंग लिस्टवर विद्यार्थिनी आहेत 25. ओके, 25 विद्यार्थिनी या ठिकाणी वेटिंगवर आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. 25 विद्यार्थिनी या ठिकाणी वेटिंगवर आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी 28 हा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. 25 विद्यार्थिनी वेटिंगवर आहेत, 28 कट ऑफ लागलेला आहे. या ठिकाणी जर या वरच्या विद्यार्थिनींनी जॉईन जर केलं नाही, निवड यादीमधल्या यामधल्या जर विद्यार्थिनींनी जॉईन केलं नाही निवड यादीमधल्या, तर जे खालचे विद्यार्थिनी आहेत आपल्या त्या ॲटोमॅटिक या ठिकाणी सिलेक्ट यांचं होईल. सरळ विषय आहे, निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नाही तर जे आपले खालील विद्यार्थी आहेत प्रतीक्षा यादीमधले यांचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. ओके, आणि त्यांची जी ड्युरेशन आहे, जी वेळ आहे तीसुद्धा आपण सुरुवातीलाच बघितलेली आहे की ती कोणत्या तारखेपर्यंत ती वैध असणार आहे, ती गोष्ट तुम्ही बघितलेली असेल. ओके, त्यानंतर बघू आपण बस. ओके, एवढेच पथक होते का पुसदमध्ये? ओके, पुसदमध्ये कोणतं पथक आहे? पुसद महिला पथक. ओके, पुसद महिला पथक आहे, पुसद आहे. त्यानंतर बघा पुसद पथक, त्यानंतर दारव्हा पथक. ओके, दारव्हा झालं. दारव्हानंतर पांढरकवळा पथक, पांढरकवळा वणी, वणीनंतर असेल मग आपलं, वणीनंतर कुठलं आहे मग, वणीनंतर यवतमाळ पथक. ओके, काही हरकत नाही. काही तुमच्या असतील का अजून प्रॉब्लेम असतील, काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. अजून आपण काही जी माहिती राहिली असेल किंवा काही आवश्यक असेल, काही नवीन अपडेट आले असतील किंवा तुमच्या काही अडचणी असतील, तुम्ही डायरेक्ट कमेंटला प्रश्न टाका, आपण त्याचे उत्तर देण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण सुरुवातीला याकडे दुर्लक्ष केलं होतं, परंतु या ठिकाणी महत्त्वाचा विषय हा आहे, हा आपण पुन्हा सांगतो. या ठिकाणी बघा 31/3/2025 ही महत्त्वाची तारीख आहे. पुन्हा वाचा एकदा. तसेच प्रतीक्षा यादी ठेवण्यात आली असून प्रतीक्षा यादी ही दिनांक 31/3/2025 पर्यंत वैध राहील, त्यानंतर ती यादी संपुष्टात येईल. ओके, संदर्भ इथपर्यंत आपला महत्त्वाचा विषय होता. जे वेटिंग लिस्टचे ज्या विद्यार्थ्यांचे, ज्या विद्यार्थिनींचे, ज्या उमेदवारांचे नावं वेटिंगमध्ये असतील त्यांच्यासाठी ही नोट महत्त्वाची असणार आहे. 31/3/2025 म्हणजे पुढच्या वर्षीच्या 31 मार्चपर्यंत ही जी वेटिंग लिस्ट आहे ही वैध राहणार आहे. म्हणजे या दरम्यान जर सिलेक्ट झालेले विद्यार्थ्यांनी होमगार्ड जर सोडलं कुठल्याही कारणास्तव तर तुम्हाला ॲटोमॅटिक त्या ठिकाणी सिलेक्शन मिळणार आहे. अकॉर्डिंग टू ती जी लिस्ट आहे त्या लिस्टनुसार, त्या मार्क्सनुसार तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. ओके, बाकी काही महत्त्वाचा विषय नाही आहे. बाकी कुठल्या जिल्ह्यांची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आपल्याकडे उपलब्ध माहिती असेल तर आपण ती अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत तुमच्यासाठी. ओके, बाकी काही सांगण्यासारखा विषय नाही आहे. सर्व यवतमाळ जिल्ह्याचा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. अजून काही कुठला एखादा पथक वगैरे सुटलेलं असेल तर तुम्ही बघून घ्या, पण मला वाटत नाही यामध्ये पथक सुटलेलं असेल, कारण की पूर्ण या ठिकाणी ही नोट्स आहे. ओके, ठीक आहे, thank you, धन्यवाद.